आज 8 मार्च जागतिक महिला दिन. आजच्या दिवशी आपणही एका महिलेची, जिला रणरागिणी म्हटले तरी वावगे ठरणार नाहीत, अशा रणरागिणीची माहिती पाहणार आहोत की जी आपल्या संसारात जोडीदाराचा खांद्याला खांदा भिडवून काम करीत आहे. पतीच्या पाठीच्या मणक्याच्या झालेल्या ऑपरेशननंतर जिद्दीने पिकअप चालवायला लागली आणि स्वतः काम करत रोज गाडीतून महिला कामगारांना नर्सरीच्या ठिकाणी कामासाठी ने आण करून आपल्या संसाराचा गाडा सुरळीत चालू लागली. चला तर पाहूया कोण आहे ती रणरागिणी. मागे बस ना. हां, मागे. Mohol News मध्ये आपले स्वागत आहे. ती आई आहे, ती मैत्रीण आहे, ती माता आहे, ती मुलगी आहे आणि ती प्राण आहे, ती सर्वस्व आहे आणि ती सुरुवात आहे. सुरुवात नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. जिच्या उद्धारातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उद्धारातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. अशा या त्रिकर्तृत्वाला Mohol Newsचा सलाम. आज आपण पाहिलं की नवरा बायको यांच्या संसाराला रथाची उपमा दिली जाते आणि रथाची दोन्ही चाके व्यवस्थित असेल तर संसार व्यवस्थित चालतो. अशा या ठिकाणी अंजनगावकरांची सून आणि अनगरकरांची लेक यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. सोनालीताई, आपण किती दिवसांपासून गाडी चालवत आहात?
3 वर्षापासून चालवते.
3 वर्षापासून. आणि आपल्याला ही गाडी कोणी आणि कशा प्रकारे शिकवली, म्हणजे याच्यात आपल्याला काही अडचणी आल्यात का, काय झालं?
म्हणजे 3 वर्षापूर्वी माझ्या पतीचे मणक्याचे ऑपरेशन झाले तर ते सक्सेस झाले नाही. मग 6 महिन्यानंतर त्यांना पुन्हा त्रास चालू झाला. मग आम्ही असा निर्णय घेतला की ड्रायव्हर ठेवणं आम्हाला परवडत नाही. मग आमची परिस्थिती एकदम बिकट आहे. त्यामुळं माझ्या पतीने असा निर्णय घेतला की स्वतः माझ्या बायकोलाच मी गाडी शिकवणार. मग मला त्यांनी 4 ते 5 दिवसातच मला पूर्ण ट्रेनिंग दिलं आणि मी 4-5 दिवसानंतर मी गाडी चालवायला शिकले.
काम बघत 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 आणि आपल्या मुलांचं म्हणजे शिक्षण चालू आहे ते बघत बघत आपण गाडी कोणत्या म्हणजे कोणत्या वेळेमध्ये आपण गाडी शिकलात?
सकाळी 8 ते 5 हे कामाचा टायमिंग आहे. तर 5 नंतर आम्ही 5 ते 7-8 वाजेपर्यंत आम्ही असंच कच्च्या रस्त्याला गाडी शिकलो तेवढ्या टाईम.
मागील 7 वर्षापासून स्वानंद आप्पा घाटुळे आणि सुनील नाना घाटुळे यांच्या नर्सरीमध्ये आम्ही कामाला जात आहोत. नानांचा आम्हाला आणि आप्पांचा खूप सपोर्ट आहे. प्रत्येक अडचणीत ते आमच्या साथ देतात आणि महिला ही एक कुटुंबासारखं आम्ही राहतो. महिलांचाही आम्हाला सपोर्ट आहे आणि आमचाही महिलांचा सपोर्ट आहे. मागील 3 वर्षापासून मला मणक्याचा त्रास जाणवू लागला, त्यामुळे मी मिरजला जाऊन ऑपरेशन केले, पण ऑपरेशन सक्सेस झाले. नंतर मी तब्येतीची काळजी न घेतल्यामुळे 6 महिन्यानंतर मला त्रास जाणवू लागला. मग घरची हालाकीची परिस्थिती असल्यामुळे ड्रायव्हर ठेवणं हे आम्हाला परवडत नव्हतं. मग काय करावं असा विचार केल्यानंतर मी बोललो सोनालीला की तुला शिकायला लागेल, आणि ती जिद्दी असल्यामुळे ती म्हणली ठीक आहे तुम्ही म्हणत तसं. तर 5-6 दिवसातच ती गाडी पूर्णपणे शिकली आणि मागील 3 वर्षापासून आमचा संसार सुरळीतपणे पार सांभाळत आहे. तर मला सोनाली पाटेकर यांच्याबद्दल, माझ्या पत्नीबद्दल मला सार्थ अभिमान आहे. सर्व महिलांना माझ्यातर्फे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आम्ही त्यांच्याबद्दल स्वार्थ अभिमान आहे आम्हाला आणि त्या उत्तम प्रकारे एवढी सगळ्यांबद्दल आदर्श आहे आमच्यासाठी ती.
काय बोला,
आता काय, 7 वर्ष झाले मी सोनाली ताईसंग काम करते.
सांगा काय.
एक नाही, दोन नाही, 7 वर्ष झाले त्या गाडीत कामाला आहे मी. आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
हे होते अंजनगाव येथील सोनाली ताई पाटेकर. गेल्या 7 ते 8 वर्षापासून या टेम्पो चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. त्याचप्रमाणे या गेल्या वर्षी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष झाल्या होत्या, त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय 3 वर्ष हॅट्रिक केले, 2 वर्ष सदस्य राहिले आणि 1 वर्ष शाळा समितीचे उपाध्यक्ष झालेले होते. आणि मला 2 मुलं आहेत, एक मुलगा 7वीला आहे आणि एक 10वीला आहे. त्याला शिष्यवृत्ती प्राप्त झाली, त्यामुळं त्याचं शिक्षण त्याच्या त्याच्या पैशावरती होतं, त्यामुळे एक आम्हाला मोठा आधार लागलेला आहे.
धन्यवाद. आपण जर पाहिलं, आज महिला खचून न जाता महिलांनी अशा प्रकारे जिद्दीने, निश्चयाने, आत्मविश्वासाने कोणत्याही गोष्टीची गवसणी घालू शकतात. या महिला दिनी माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात MOHOL News चॅनल. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर MOHOL News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन ऐकायला दाबू नका. धन्यवाद.